पुत्र जिदेव साहेबांना झाला पुत्र सह्याद्रीला झाला पुत्र महाराष्ट्राला झाला लता महाराष्ट्राचा प्रहार सहन करीत असणारा हा सह्याद्रीचा स्तंभ कडकडला काही दिशात खडकरल्या काल पुरुषाच्याही खाठळा बसल्या आणि जनशक्तीचा शिवशक्तीचा नृत्य तो घडला अगणित हातांचे आणि तीक्षण नांचे नवसे होते शिवछत्रपती शिवछत्रपती शिवा। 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 शिवा शिवराय शिवाजी शिवाजी हे फक्त नाव नाहीये तो एक मंत्र आहे इथल्या प्रत्येक मराठी माणसामध्ये स्वाभिमान जागृत करणारा बंदी शत्रुपिती मराठी असला तरी लढण्याची उमेद देणारा मंत्र शिवाजी संतवाद जर मिटवायचा असेल तर प्रकार आत्मविश्वासाचा संतवाद निर्माण करणारा मंत्र आणि हा मंत्र गेली साडेतीनशे वर्ष प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये वास्तव्य करतोय कारण हा मंत्र म्हणजेच महाराष्ट्राची अस्मिता महाराष्ट्राचा वैभव महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय अजून पोहोच नाही झाली तलवारीची कुणाची हिंमत नाही महाराष्ट्राला ना संपवण्याची घासल्याशिवाय धार निघत नाही तलवारीच्या पातीला आणि छत्रपती शिवरायांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या ना मातीला या महाराष्ट्र <स्थाथा>